नमस्कार मंडळी, तुमचं cartoon funny katta या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत राधाबाईने ठेवला हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात बायकांनी घेतले गमतीशीर भन्नाट कॉमेडी उखाणे याचा पाचवा भाग. याच्या आधीचे चार भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. राधा काकू, आता आम्ही सगळ्या जणींनी उखाणे घेतले, आता आमचा वाण तरी द्या. हो हो, सगळ्यांना वाण देते. सुंदरे दे बाई, सगळ्यांना वाण दे. हो हो सासूबाई, देते ना, सगळ्यांना वाण देते मी. बघा ग, राधा काकूनी आपल्याला सगळ्यांना चहा प्यायला मस्त कप दिलाय. हो ना, चहा प्यायला तुम्हाला कप दिलाय मी. तुम्ही जेव्हा चहा प्याल तेव्हा कप बघून तुम्हाला माझी आठवण येईल. हो ना, राधा मावशीनं आपल्याला चहाचा कप दिला. हो दिला. आता आता गरिबीत जे देणं झालं ते दिलं. मग मावशी, चांगले आहेत कप, आम्हाला आवडले. हो हो, विचार तर केला मी, काय देऊ काय देऊ, मग म्हटलं जाऊन दे, एक एक कप आणि एक एक बशी द्यावी. सुंदरे, आता जा, सगळ्यांसाठी नाश्ता आणि चहा आण जा. हो हो सासूबाई, आणते आणते. चला ना आता घरी, काय इथंच बसायचं आहे? चहा नाश्ता तर झाला ना आता आपला, चला आता घरी. घरची कामं बिमं करायची आहेत का नाही संध्याकाळची? बाई, लताला तर जामच घाई लागले, जसं काय दहा बारा जणांचा स्वयंपाक बनवावा लागतो, मोजून दोघा तिघांचाच तर स्वयंपाक बनवावा लागतो. आणि घरी चला घरी चला म्हणते. बस ना थोडा वेळ, सगळ्या जणी बसल्यात तर बस ना, जायचं मग आरामात. आता आमचाही स्वयंपाक बाकीच आहे ना, आम्हीही करू मग आरामात. <laughs> काकू, आता मी म्हटलं चहाही झाला नाश्ताही झाला तरी बसल्यातच ह्या, मग आता कशाची वाट पाहून राहिल्यात? मग जेवण बिवण करून जायचा विचार आहे का काय? म्हणून मी म्हटलं तुम्ही म्हणाल तर स्वयंपाकही बनवू, जेवण करून जा मग सगळ्याजणी, काय हरकत नाही. काय चमेली, बरोबर बोलली ना मी? हो हो राधाबाई, मस्त जेवण करू, खीर पुऱ्या करू, जेवण करून बिरून मग जाऊ आपापल्या घरी.
<laughs> नाही नाही काकू, आता जेवण बिवण नको. आता चहा झाला, नाश्ता झाला, आता नको जेवण बिवण. चहा नाश्ता झाला तर काय झालं, थांबा आता सगळ्या जणी जेवण करून जा. नाही नाही काकू, आता जेवण राहून द्या. आता घरी जातो, घरची कामं करतो, तिकडे स्वयंपाक बनवावा लागेल आणि आम्ही इकडे जेवण करून घेतलं तरी पण घरी जाऊन घरच्या लोकांसाठी बनवावंच लागेल जेवण. नाहीतर काय, घरच्या लोकांसाठी जेवण बनवावंच लागेल आपल्याला. चला, चांगला झाला कार्यक्रम राधा काकू. हो हो, नंदाबाई जाणार आहेत ना उद्या नाहीतर परवा, म्हणून मग ठेवला लवकरच कार्यक्रम. आता आल्यात नंदाबाई तर बोलवावं हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला, नाहीतर मग परत गावाला गेल्या तर मग राहूनच जाईल, म्हणून गडबडीतच करून घेतला हळदी कुंकवाचा कार्यक्रम. नाहीतर आमची काय तयारीच नव्हती, आम्ही विचारही नव्हता केला का आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू की काय म्हणून. हो का मावशी, तरी कार्यक्रम किती चांगला झाला, चांगला झाला कार्यक्रम. आणि मी काय म्हणते, सगळ्याजणी नीट ऐकून घ्या. उद्या माझ्या घरी मग येऊन जा. उद्या माझ्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवते मग मी. उद्याचा दिवस आई आहे इकडं, मग परवा जाणार आहे गावाला, मग उद्याला मी ठेवून घेते हळदी कुंकवाचा कार्यक्रम, तर मग सगळ्याजणी या. बरं मग शांती, येऊ ना तुझ्या घरी, किती वाजता यायला लागेल? अं, चार वाजताचा टाईम ठेवू, मग चार वाजता येऊन जा सगळ्याजणी. सगळ्यांना ऐकायला आलं ना का डबल सांगू? हो हो शांते, सगळ्यांना ऐकायला आलं, येऊ आम्ही चार वाजता उद्या. शांताताई, चार वाजता तर येऊ आम्ही, पण सकाळचे चार वाजता की दुपारचे चार वाजता? <laughs> काय वहिनी, तुम्ही मजाक उडवता माझा. काय मी तुम्हाला सकाळी चार वाजता बोलवेन का? दुपारच्या चार वाजता. मस्त काम बीम करून जेवण खावण करून आरामात या मग सगळ्याजणी. बरं बरं ठीक आहे शांते, येऊ आम्ही सगळ्याजणी. बरं बरं मावशी, या या, मी तुमची वाट बघेन. चला मग मावशी, येतो आता आम्ही. जेवण करून जा म्हटलं तर नको, मग या आता, जा मग आता काय. <laughs> काकू नको आता जेवण बिवण, आता आम्ही जातो घरी आणि घरी पण लई काम आहेत, घरची कामं करून घेतो. काकू पण वाजले किती हो? वाजले किती वय? अं, अजून सहाला पंधरा मिनटं बाकी आहेत. सहा वाजत आले वय, लयच टाईम झाला. गोष्टी करता करता टाईम कधी निघून जातो ना ते माहीतच पडत नाही. हो ना, गोष्टी करता करता होतोच उशीर, तो माहीत पण पडत नाही टाईम. चला मग मंडळी, इथं आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपला. उद्याला भेटू मग आपण. चला बाय बाय. आणि मंडळी, जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. भेटू पुन्हा, बाय बाय.